नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ताज्या हिरव्या वाटणातील सुटसुटीत मोकळा वाटाणा भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खूप साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. हा भात अगदी झटपट तयार होतो व खायला तितकाच टेस्टी लागतो. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भात बनवण्यासाठी इथे मी दीड कप बासमती तांदूळ घेतले आहेत. तुम्ही बासमती तांदळाऐवजी कोणताही तांदूळ वापरू शकताय. आता हे तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर पहा, जवळपास मी दोन ते तीन वेळा हा तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यात तांदूळ बुडेल इतपत पाणी घालून घेऊयात. हे तांदूळ आपल्याला पंधरा मिनिटे भिजवायचे आहेत, यापेक्षा जास्त वेळ भिजवून ठेवू नका. त्याचबरोबर इथे मी दीड कप ताजे वाटाणे घेतले आहेत. तुम्ही फक्त वाटाणा न घालता तुमच्या आवडीने कोणत्याही भाज्या इथे ॲड करू शकताय. सध्या बाजारात ताजा वाटाणा भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे मी इथे वाटाणाच वापरणार आहे. आता यानंतर भातासाठी लागणारे वाटण बनवून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेत आहे. त्याचबरोबर एक इंच आल्याचे काप व तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तसेच सात ते आठ पुदिन्याची पाने सुद्धा घेतली आहेत. त्याचबरोबर इथे सहा ते सात कढीपत्त्याची पाने व मुठभर कोथिंबीर सुद्धा घेतली आहे. आता यात थोडेसे पाणी घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. शक्य होईल तितके बारीक वाटून घ्यायचे आहे. या ताज्या वाटणामुळेच भाताची चव वाढणार आहे. हे पहा, अशा प्रकारे लागणारे वाटण आपले तयार आहे. आता यानंतर कुकरमध्ये भाताला फोडणी देऊया. त्यासाठी कुकरमध्ये सुरुवातीला मी दोन मोठे चमचे तेल घेत आहे. सुरुवातीला यात काही खडे मसाले घालूयात. खडे मसाले घालताना गॅस स्लो ठेवायचा आहे. आता यात मी एक चमचा जिरे घालत आहे. यानंतर एक मसाला वेलची, एक दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल, तीन हिरवी वेलची, पाच ते सहा लवंगा व दोन तमालपत्राची पाने घालत आहे. हे खडे मसाले फक्त काही सेकंद परतवून घ्यायचे आहेत व नंतर लगेचच यात कांदा घालूया. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतले आहेत. हे कांदे सुद्धा तेलात छान परतून घ्यायचे आहेत. कांदा घातल्यानंतर गॅस मीडियम ठेवून हे परतून घेऊया. कांदा परतत असताना खूप जास्त ब्राऊन होईपर्यंत परतायचा नाही, हलकासा सोनेरी होईपर्यंत परतायचा आहे. हे पहा, तीन ते चार मिनिटात कांदा छान सोनेरी असा झाला आहे. आता यात सुरुवातीला तयार केलेले वाटण घालूया. वाटण सुद्धा छान असे परतून घेऊया. वाटणातील आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत ते परतून घ्यायचे आहे. अगदी दोन ते तीन मिनिटात वाटणाला छान तेल सुटले आहे. या वाटणाचा सुगंध येत आहे. वाटण सुद्धा छान परतून झाले आहे. आता यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा बारीक चिरून घातला आहे. टोमॅटो घातल्यावर लगेचच या चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा हळद सुद्धा घालत आहे. तसेच एक चमचा धने पावडर व अर्धा चमचा गरम मसाला सुद्धा घालत आहे.
आता हे मसाले मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे टोमॅटोही थोडासा सॉफ्ट होईल. हे पहा, मसाला सुद्धा छान परतून झाला आहे. आता यानंतर यात ताजा वाटाणा घालूया. तुम्ही इथे फ्रोझन वाटाणाही वापरू शकताय, पण सध्या बाजारात ताजा वाटाणा भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे तुम्ही वाटाणाच वापरा. तुमच्या आवडीनुसार यात भाज्याही ॲड करू शकताय. भाज्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. हे छान दोन मिनिटे परतून घेऊया. हे पहा, वाटाणा छान असा परतून घेतला आहे. मसालेही वाटाण्यात छान परतले गेले आहेत. आता यानंतर यात तांदूळ घालूया. तांदूळ घालताना चांगला निथळून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तांदूळ परतताना तो हलक्या हाताने मिक्स करा, म्हणजे तांदळाचा तुकडा पडणार नाही. हे छान मिक्स करून झालं आहे. अगदी दोन मिनिटे हे परतायचे आहे. तांदूळ छान मिक्स करून झाल्यानंतर यात वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीरही थोडीशी मिक्स करून घेऊया. आता यानंतर भात शिजण्यासाठी यात मी अडीच कप गरम पाणी घालत आहे. इथे मी दीड कप तांदळासाठी अडीच कप पाणी वापरले आहे. नेहमी आपण तांदळाच्या दुप्पट पाणी वापरतो, पण आपण कुकरमध्ये भात बनवत असताना थोड्या कमी प्रमाणात पाणी वापरायचे, म्हणजे भात छान मोकळा व सुटसुटीत असा होतो. त्याचबरोबर पाणी नेहमी गरमच घालायचे आहे. हे पहा, याला उकळी आली आहे. आता यात दोन चमचे तूप घालूयात. तूप वापरणे ऑप्शनल आहे, पण तुपामुळे भाताची चव खूपच वाढते. आता कुकरचे झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या काढून घेऊया. सुरुवातीला कुकरची मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी काढून घेतल्यानंतर गॅस थोडासा कमी करून दुसरी शिट्टी काढून घ्यायची, म्हणजे भात छान मोकळा व सुटसुटीत असा शिजतो. गॅस बंद केल्यानंतर कुकर थंड झाल्यावरच त्याचे झाकण काढायचे आहे. बघा, कुकर थंड झाला आहे. आता झाकण काढूया. भात हलक्या हाताने थोडासा मिक्स करून घेऊया, म्हणजे भाताची शीतं तुटली जात नाहीत. तुम्ही बघू शकताय किती मोकळा व सुटसुटीत असा भात तयार झाला आहे. भाताला रंगसुद्धा खूप छान आला आहे. तसेच अगदी घरभर भाताचा सुगंध दरवळत आहे. तर तयार आहे सुटसुटीत मोकळा चविष्ट असा ताज्या वाटणातील वाटाणे भात. तुम्ही आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.